नमस्कार. आज दिनांक 7/9/2025 रोजी चंद्रग्रहणाच्या काळामध्ये आम्ही सौ सोनाली मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली घरीच श्रीसुक्ताचे हवन केलेले आहे. त्यामध्ये आम्ही विनियोग, 16 आवर्तने आणि फलश्रुती म्हटलेली आहे. तसेच आमचे गुरुवर्य श्री नाटेकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावून राहूचा बीजमंत्र ओम भ्राम भ्रीम भ्रौम सहा राहवे नमः या मंत्राचा जप देखील केलेला आहे. या सर्वाचे क्षणचित्रे मी आपल्याबरोबर शेअर करते आहे.
अमावास्या चंद्रग्रहण निमित्ताने मी श्री सूक्त हवन सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य, आरोग्य, समाधान, भरभराट व सुरक्षा मिळावी. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्त्रयां चन्द्रां हिरण्मयी लक्ष्मीं जातवेदो मनसा कामा कुन्ती वाचः सत्यशिमहि पशूनारूपन्नां प्रवासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवदुष्टामुदाराम् आनन्दकर्दमचिल्लितेन्दुरासूता ऋषयः श्रीरग्निदेवते आद्यास्ति स्तोत्रनुष्टुभः चतुर्थी बृहस्पती पंचमी षष्ठ्यौ त्रिष्टुभः ततो भारतमध्य अस्तिनाद प्रबोधिनीं माल्यवसखा कीर्ति च मणिना सह प्रादुर्भूता.